नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आलो आहे माझ्या गावी, म्हणजे आजोळी आलो आहे, मूर सुतारवाडी. म्हणजे तर आज म्हटलं एक ब्लॉग शूट करूया. तर बघू शकता सुंदर असं वातावरण झालं, सकाळीच पाऊस पडून गेला आहे आणि बघू शकता इकडे शेतीला सुरुवात केलेली आहे. इकडे मळी आहे, ते नांगरायला सुरुवात केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघू शकता वातावरण खूप मस्त झालेलं आहे. आणि आरवी बघा काय करते, <laughs> तर ती खाते, खायला सुरुवात केला नाही तिने. तर आजचा व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नसेल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे आपलं गावाचं घर आहे, गावाकडचं घर आहे. आणि आता ग- आपले गणपती बाप्पा येणार आहेत. तर आता इकडे म्हणजे कारखाना आहे या साईडलाच, ही माझी मामी आहे. <laughs> तर अ, इथले प्लास्टरचे गणपती आहेत ते आलेले आहेत आणि मातीचे गणपती पण बनवायला सुरुवात करते थोड्या दिवसांनी. तर आता आपण चाललो आहे म्हणजे म्हणजे कामासाठी चाललो आहे. लाकडं वगैरे आणलेलं आहे, पाऊस वगैरे पडलेला आहे त्यामुळे लाकडं वगैरे गोळा करून ठेवलेले आहे. गणपतीसाठी परत लागणारी लाकडं आहे ती गोळा करून ठेवतात. तर काल आम्ही गेलो होतो आणि लाकडं घेऊन आलो. तर सभागृह आहे बाहेर, तर सभागृहामध्ये ठेवलेली आहे ती आता आपण तिथपर्यंत आणतो म्हणजे घरापर्यंत. तर चला जाऊया. ए अरवी चल जाऊया. <laughs> तयारच होते. जा आता आरवी लाकडं घ्यायला. <laughs> तर बघू शकता सुंदर असा व्ह्यू आहे इकडनं बघण्यासारखा. इकडे नांगरणी झालेली आहे, म्हणजे कालच करत होते इकडची नांगरणी. म्हणजे अजून काय काय मळी आहे तिथल्या, त्या अजून व्हायच्या आहेत नांगरून. तर समोरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो हे बघू शकता काल लाकडं आणली होती. हा सभागृह आहे वाडीच्या इथला. आणि आरवी बघा लाकडं घेऊन चालले. <laughs> तर आता मी पण घेतो आणि चला. आणली मी ही बघ, आलो घेऊन मी. काय नाचते तू? <laughs> बघ मामी माझ्या व्हिडिओ करतोय. म्हणते हे देऊ तुला, हे देऊ छोट, हा छोटं लाकूड, हे बघ, हे घेऊन जा, हे घेऊन जा. <laughs>
चल एकच घे, एकच.
हा? काय करत होती तू? दाखव दाखव दाखव.
गावाला मी येणार का काय लागले बघा. आनंद झाला तिला काम करायला पण. मित्रांनो बघू शकता पुढची लाकडं आहेत ना या इथे आतमध्ये आणलेल्या घरात, आणि आजी आणि मामीची आई इकडे मांस लावत आहेत. <laughs> काय नाही, ही माझी आजी आहे. आजी इकडे बघ, बघ इकडे, आई माझी आजी आहे.
आजी बघ जरा.
व्हिडिओ करतोय रे.
व्हिडिओ. अगं बाई, आम्ही आजी आहोत.
असं रे, असं काय नाही. हे चल, झालं तुझा?
झालं.
झालं? अरे राखड झाली नाही यार. चल
राम राम.
राम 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 करायला लागला तो.
तर कुठेतरी जाते वाटतं.
होय चला आपण जाऊया.
जा मध्ये थांबलाय तुला.
हे कुठे जा आपण, कुठे जातोय?
इथं वाडा
हे मेहरा, हे बघ इकडे, बघ इकडे. <laughs> वाड्यावर जातोय आता, वाड्यावर.
वाड्याकडे ते ठेवण्याचा जागा.
हा तर तिकडे चाललो आता, ट्रॅक्टर आणायचा आहे. बाकीचे तिकडे लाकडं भरत नाही, आम्ही आता निघालोय. चला जाऊया. हा माझ्यावर आहे पंकू आता, म्हणजे पंकज सुतार. तर मित्रांनो आलेलो आपण आता वाड्याच्या इथे, आणि इकडे नदी आहे आणि हा पारा इथे म्हणजे गणपती विसर्जन करायच्या वेळी इथे गणपती ठेवले जातात पहिले, आणि आरती वगैरे त्याने मग विसर्जन होतं. तर चला जाऊया आता वाड्यावरती. चाकं कशाला घेऊन चाललास?
ट्रॅक्टरची चाक आहेत.
आहे
ट्रॅक्टर आणायला चाललोय
ट्रॅक्टर आणायला. ती सुरुवात कधी करणार आहे?
शेतीला उद्यापासून.
उद्यापासून ना? उद्या तुम्हाला बघायला भेटेल मग.
हा आहे आमचा वाडा.
हा हा आमचा वाडा. तर मित्रांनो आता आम्ही खाली उतरतोय आणि ट्रॅक्टर महेश मामा घेऊन चाललाय, तुम्ही बघू शकता तो बघा. आणि आता आम्ही गाडीवर निघालाय, म्हणजे तो मगाशी आला होता इथे. मित्रांनो आपली लाकडी वगैरे भरून झाली, म्हणजे सभागृहात वगैरे झालेली आहेत भरून, घरात ठेवलेली. आणि आता आपल्या मित्रमंडळींसोबत चाललोय फिरायला. तर आहे गौरव सुतार. हे निखिल कुठे गेला, लपलास का? आणि हा निखिल सुतार. तर जातो आता बाहेरच. कुठे जायचं रे?
आज आम्ही चाललोय आमच्या नदीतील पाणी बघायला.
<laughs> नदीतील पाणी बघायला. काय नाही, इकडची नदी आहे ना पूर्ण सुकते. आणि चला दाखवतो तिकडे जाऊन तुम्हाला.
इथे ऍक्सिडेंट झालाय.
ऍक्सिडेंट.
तर आजचा नजारा खूप भारी आहे पण बघण्यासारखा, कारण सकाळीच पाऊस पडून गेला नाही, त्याच्यानंतर गेलाय तो आलाच नाही आहे. तर चला आधी तिकडेच जाऊया. मित्रांनो आता आपण आलेलो आहे नदीच्या इथे. हा मेन हायवे, जे हायवेच म्हणता येईल, कारण इकडनं गोव्यात जाण्याचा पण रोड आहे. पुणे मार्गे हा रोड पडतो. अरे पुणे मार्गेच पडतो ना? हां, पुणे मार्गे पडतो हा रोड. आणि हा शॉर्टकट म्हटला जातो म्हणजे गोव्यात जाण्यासाठी.
चला आपण बघू सगळं.
त्यामुळे या साईडला ना जास्त रहदारी म्हणजे मोठ्या गाड्यांची असते.
हे बघ, हे पाणी आहे आणि सुरुवात आहे.
काय?
हे आमचं पाणी आहे, इथून सुरुवात आहे, शेवट तिकडं.
हम्म. <laughs> तर मित्रांनो म्हणजे पावसाळ्यात म्हणजे खूप पाऊस पडल्यानंतर म्हणजे आपण तिथे वरती घर आहे, म्हणजे एवढं पाणी फुल झालं होतं त्यावेळी. पण वाटत नाही एवढं पाणी भरेल या नदीत, पण खरं पाणी खूप भरलं होतं. आणि पहिल्या वरच्या घरापर्यंत पूर्ण पाणी गेलं. नंतर दाखवतो तुम्हाला कुठपर्यंत गेलं होतं ते. पण आता बघू शकता पूर्ण सुकी आहे नदी. म्हणजे काल दोन तीन दिवसात जेवढा पाऊस पडलाय तेवढा याच्यात तेवढंच पाणी भरलेलं आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे पुढे, म्हणजे आपण होतो तिकडच्या साईडला, अपोजिट साईडला, तर आपण पुढे आलेलो आहे थोडा. इकडे तर पाणी नाही आणि इथे आहे ते थोडंसंच आहे पाणी, कारण एवढा पण पाऊस पडला नाही की पाणी पूर्ण भरेल असं. हे बघा एवढंच पाणी. खाली का उतरतोय तू?
कमरे एवढं पाणी होतं, बुडून मारायला किरवे काढलेली.
होय काय? <laughs>
मी होतो मी नव्हतो.
म्हणजे खेकडे खेकडे आले नसतील ना अजून? अजून पाऊस पण एवढा नाही पडला की खेकडे बाहेर पडतील.
उठून बघ असा बुडून काढला.
आमच्या इकडे आले म्हणजे रत्नागिरीमध्ये.
रात्री आपण येऊया ते, रात्री येऊया.
कुठे रात्री मासे पकडायला येऊया.
काळाची गरज
काय म्हणतो? हे कोणतरी आले होते इकडे, आपण बाहेर पडलो नाही ते आले.
काळजी रे.
तर आता आम्ही आता बाहेर पडलेलो नदीतून, चाललो घरी जाऊया ना,
हम्म.
जाऊया घरी. तर वाजलेच आहे.
शंभर रुपये.
तर बघू शकता ते घर आहे ना, तिथपर्यंत पाणी भरलं होता. घरात पूर्ण पाणी गेलेलं ना.
पुढचा व्हिडिओ बनवेल ना, पुढचा व्हिडिओ तेव्हा एवढं पाणी असणार आहे आमच्या इथे.
<laughs> कुठपर्यंत पाणी भरलेलं आहे घराच्या रे?
आम्ही ह्या त्या घरापर्यंत, त्या पायरीपर्यंत.
कुठल्या? त्या त्या घरापर्यंत भरलेलं, म्हणजे हे गेलंच होतं असेल.
हा, आणि निखिल सुतार स्वतः लॉकडाऊन मध्ये
काय
काय होता ते क्वारंटाईन होता.
<laughs> लॉकडाऊनच्या वेळी भरलेला?
हा,
हम्म. झाले तीन वर्ष झाले.
इथे गणपती कारखाना आहे,
सगळ्यांच्याच घरात गाडी कारखाना आहे.
पण हा इथे पाणी भरलं होतं.
हा आणि
ते तीस चाळीस गणपती वाळू.
गौरवची वाळू आहे.
<laughs>
माझी वाळू गणपती सोड बघ, माझी वाळू बघ.
इकडे शेती चालू आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.